महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबईमार्फत जिल्ह्यातील नोंदणीकृत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना कंपनीमार्फत गृहोपयोगी वस्तू संच वितरण शुक्रवारी दिनांक सोळा ऑगस्टपासून सुरू करण्यात येत आहे. नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा संच मिळणार असून त्याचे जिल्हा व तालुका स्तरावर येथे वितरण होणार आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांनी वाटपाच्या ठिकाणी गर्दी करू नये, असे आवाहन जिल्हा कार्यकारी अधिकारी तथा सरकारी कामगार अधिकारी यांनी केले आहे. जिल्ह्यातील नोंदणीकृत जीवितपात्र बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वाटप जिल्ह्यातील संबंधित कंपनीकडून जिल्हा व तालुकास्तरीय नगर परिषद येथे नियोजन करण्यात आले आहे. गृहोपयोगी वस्तू संच नोंदणीत जीवित पात्र बांधकाम कामगाराच्या कुटुंबातील एकाच व्यक्तीला देण्यात येणार आहे. सदर बांधकाम कामगारांना व्यवस्थापन ते मफतलाल इंडस्ट्रीज मुंबई यांचे भ्रमणध्वनी क्रमांक बहात्तर एकोणपन्नास चौवेचाळीस सत्तावीस त्र्याण्णव व पंच्याहत्तर अठ्ठावन्न बासष्ट एकोणऐंशी सत्त्याण्णव, पंच्याहत्तर एकोणसाठ त्रेचाळीस त्र्याऐंशी अडोतीस वरून संपर्क साधून जिल्हा व तालुक्यातील नियोजित ठिकाणी ज्या दिनांकास बोलविण्यात येईल त्या दिवशी सदर ठिकाणी सकाळी दहा वाजता स्वतः बांधकाम कामगारांनी संबंधित मूळ कागदपत्रे उपस्थिती राहून सर्वप्रथम बायोमेट्रिक करून घ्यावे. नंतर गृहोपयोगी वस्तू संच प्राप्त करून घ्यावे. दूरध्वनी क्रमांकावरून संपर्क करण्यात येईल अशाच कामगारांनी गृहोपयोगी वस्तू संच वाटप ठिकाणी उपस्थित राहावे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील याची दक्षता घ्यावी. सदर मंडळाची योजना ही निशुल्क असून त्रस्त व्यक्तीद्वारे आपली दिशाभूल व फसवणूक करण्यात येत असेल तर नजदीकच्या पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. The sting operation news.